मंडळी, पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी पर्यटकांवरती गोळीबार केला. त्यानंतर भारत सरकारनं पाकिस्तानच्या विरोधात कठोर पावलं उचलली. पण भारत पाकिस्तानला धडा कधी शिकवणार ही चर्चा सर्व भारतभर होत होती. पण आज रात्री भारतानं अखेर पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा योग्य तो बदला घेतलेला आहे. भारतीय सैन्याने पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये नऊ ठिकाणी रात्री Air Strike केलेला आहे. पहलगाम हल्ल्यामध्ये निष्पाप पर्यटकांचा मृत्यू झालेला होता. त्याच्यानंतर भारत सरकारनं आक्रमक पण संयमी भूमिका घेतलेली होती. पंतप्रधान नरेंद्र modi यांनी या हल्ल्याला चोख उत्तर दिलं जाईल असा इशारा पाकिस्तानला दिलेला होता. पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी भारताचे पंतप्रधान नवीन कसा प्लॅन करत आहे हे आपण मागील एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आज भारताने पाकिस्तानवर तिथल्या दहशतवादी तळावर ऑपरेशन सिंदूर अंतर्गत जोरदार हल्ला केलेला आहे. पण ऑपरेशन सिंदूर हा भारतानं रात्रीचा कसा स्ट्राईक केला, तसेच या एअर स्ट्राईकला ऑपरेशन सिंदूर असं नाव का देण्यात आलं आणि या स्ट्राईक नंतर चीनची काय प्रतिक्रिया आली, या सर्व प्रश्नांची उत्तर आपण जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय vedh dot com हा यूट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये बावीस एप्रिल रोजी मोठा दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यात सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झाला होता. या हल्ल्यानंतर संपूर्ण देश हादरला होता. गेल्या काही दिवसापासून पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिलं जावे अशी मागणी सातत्याने होत होती. आता अखेर भारतानं पाकिस्तानवर पंधरा दिवसानंतर Air Strike करत त्यांना जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. भारतानं पाकिस्तानमधील नऊ दहशतवादी तळावरती रात्री दीड ते दोन दरम्यान भवालपूर, मुर्दिके, बाग, कोटली आणि मुजफ्फराबाद येथे ऑपरेशन सिंदूर अंतर्गत Air Strike केलेला आहे. या हल्ल्यात भारतानं पाकिस्तानातील दहशतवादी ठिकाणांना उद्ध्वस्त केलंय. भारतीय वायुसेनेनं हा हल्ला करण्यापूर्वी देशभरामध्ये तीनशे ठिकाणी मॉक ड्रिल केलं होतं आणि त्याच्यानंतर त्यांनी थेट पाकिस्तानमध्ये घुसून दहशतवाद्यांना मारलेलं आहे. या हल्ल्यासाठी जबाबदार असणाऱ्यांना सोडणार नाही असा इशारा भारताने दिलेला होता आणि त्यानुसार कारवाई करत भारत सरकारनं आपली जबाबदारी पूर्ण केलेली आहे. ही तीच ठिकाण आहे जिथून भारतावरती दहशतवादी हल्ल्याचं नियोजन आणि अंमलबजावणी केली जात होती. या हल्ल्यानंतर पाकिस्तानने लाहोर आणि अनेक एअरपोर्ट अठ्ठेचाळीस तासासाठी बंद केले आहेत. भारतीय सुरक्षा दलांनी केलेल्या या हल्ल्यामध्ये ब्रह्मोस मिसाईलचा वापर केला गेला, तसंच राफेल आणि सुखोई या लढाऊ विमानांचा वापर केला गेला असल्याचं सांगितलं जातं. आता ब्रह्मोस मिसाईल जी आहे ती प्रिसाईज टार्गेटिंगसाठी ओळखलं जाते, म्हणजे ज्या ठिकाणी टार्गेट अगोदरच निश्चित केलेलं असतं बरोबर त्याच ठिकाणी ही मिसाईल स्ट्राईक करत असते. भारताकडून झालेल्या या हल्ल्यानंतर पाकिस्तानकडून पीओके आणि नियंत्रण रेषेवर गोळीबार करण्यात आला. पाकिस्तानी सैन्याने नियंत्रण रेषेवरील आणि जम्मू काश्मीरच्या विरुद्ध असलेल्या आंतरराष्ट्रीय सीमावरील चौक्यावरून तोफखान्यांचा मारा करून अंधाधुंद गोळीबार केला. या अंधाधुंद गोळीबारात तीन निष्पाप नागरिकांना आपले प्राण गमावे लागले. भारतीय सैन्य योग्य पद्धतीने प्रत्युत्तर त्यांना देत आहे. पाकिस्तानमधील स्थानिक वृत्तानुसार हवाई हल्ल्यामध्ये तीस जणांचा मृत्यू झालेला आहे. तसेच भारताने चोवीस क्षेपणास्त्र डागली असं त्यांनी सांगितलं.
वृत्तसंस्था एन आयने सूत्रांच्या हवाल्याने सांगितलं आहे की पंतप्रधान नरेंद्र modi हे रात्रभर या ऑपरेशन सिंदूरवरती लक्ष ठेवून होते. इंडियन आर्मी आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी भारत माता की जय म्हणत या संदर्भात पोस्ट सुद्धा केलेली आहे. भारताने पाकिस्तानवरती रात्री अचानक दीड ते दोनच्या दरम्यान जो Air Strike केला त्यामुळं पाकिस्तानला आता काय करू काय नाही असं झाले. या एअर स्ट्राईकमध्ये पाकिस्तानमधील दहशतवाद्यांची जी ठाणी आहे त्या ठाण्यांना टार्गेट करण्यात आले, पण त्यांच्या लष्करी ठाण्यांना टार्गेट करण्यात आलेलं नसल्याचं भारताकडून स्पष्ट करण्यात आले. दहशतवादी तळांना संपवणं आणि दहशतवाद उखडून फेकणे हा या स्ट्राईक मागचा हेतू असल्याचं सांगण्यात आले. या स्ट्राईकमध्ये केवळ दहशतवादी तळांना टार्गेट करण्यात आलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही एक संयुक्त लष्करी कारवाई होती, ज्यामध्ये भारतीय लष्कर, भारतीय नौदल आणि हवाई दल या सर्वांनी एकत्रितपणे काम केलेलं आहे. या हल्ल्यामध्ये त्यांचं मुख्यालय आणि मद्रसा उद्ध्वस्त करण्यात आलेले आहेत. पाकिस्तानच्या माध्यमांनी याची पुष्टी सुद्धा केलेली आहे. भारतानं केलेल्या या एअर स्ट्राईकमध्ये अनेक दहशतवादी मारले गेल्याची माहिती समोर येत आहे. भारतानं केलेल्या हल्ल्यावेळी बवालपूरमध्ये दोनशेहून अधिक दहशतवादी होते अशी माहिती मिळत आहे. तर मुर्दिकमध्ये एकशे वीसहून अधिक दहशतवादी, मुजफ्फराबादमध्ये एकशे दहा ते एकशे तीस दहशतवादी, कोटलीमध्ये पंच्याहत्तर ते ऐंशी दहशतवादी, सियालकोटमध्ये नव्वद ते शंभर दहशतवादी, गुलपूरमध्ये पंच्याहत्तर ते ऐंशी दहशतवादी, भिंबरमध्ये साठहून अधिक दहशतवादी, चाक आसरूमध्ये सत्तर ते ऐंशी दहशतवादी अशी माहिती सांगितली जात आहे. भारतानं पाकिस्तानवर केलेल्या एअर स्ट्राईकनंतर पाकिस्तानचा सच्चा मित्र म्हणून ओळखला जाणाऱ्या चीनने पहिली प्रतिक्रिया दिली आहे. भारतानं केलेली कारवाई दुर्दैवी असल्याचं चीननं म्हटलं आहे. पाकिस्तानला समर्थन देणाऱ्या चीनचं नेहमीप्रमाणे रडगाणं गाण्यास सुरुवात केली आहे. आता पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी भारताला युद्धाची धमकी दिली आहे. सियालकोट आणि लाहोर एअरपोर्ट अठ्ठेचाळीस तासासाठी बंद करण्यात आलेला आहे. पाकिस्तानमध्ये इमर्जन्सी घोषित करण्यात आलेली आहे. तर पाकिस्तानने आज सकाळी दहा वाजता महत्त्वाची बैठक सुद्धा बोलावली होती. पाकिस्तानी माध्यमांनी दावा केलेला आहे की या हल्ल्यादरम्यान पाकिस्तानी सैन्यानं पाच भारतीय लढाऊ विमान पाडलेले आहेत. मंडळी, भारतीय सैन्यानं पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये नऊ ठिकाणी रात्री Air Strike केला. त्यामध्ये लष्कर ए तोयबाच्या दोन मोठ्या कमांडरचा खात्मा झाला आहे. मुदस्सीर आणि हाफिज अब्दुल मालिक हे दोघे ठार झाल्याची माहिती समोर आली आहे. यानंतर आज पंजाबमधील काही जिल्ह्यांमध्ये मॉक ड्रिलही होणार आहे. अमृतसरमध्ये रात्री साडेदहा ते अकरा वाजता, पठाणकोटमध्ये दुपारी चार ते आणि रात्री दहा वाजता, फैजाबादमध्ये सकाळी अकरा आणि रात्री साडेदहा वाजता, गुरदासपूर आणि फिरोजापूरमध्ये रात्री नऊ ते साडेनऊ दरम्यान मॉक ड्रिल होईल. मंडळी, भारतानं पाकिस्तानमधील नऊ ठिकाणी रात्री Air Strike केला. या हल्ल्यामध्ये भारतानं पाकिस्तानातील दहशतवादी ठिकाणांना उद्ध्वस्त केले. भारताकडून करण्यात आलेल्या या एअर स्ट्राईकला ऑपरेशन सिंदूर असं नाव देण्यात आलं. हे नाव देण्यामागचं कारण काय आहे याबद्दलही आपण जाणून घेऊ. पहलगाममध्ये बावीस एप्रिल रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात पंचवीस भारतीय नागरिक आणि एक नेपाळी नागरिकाचा मृत्यू झाला.
पाकिस्तानातील दहशतवाद्यांनी पर्यटकांना लक्ष्य केलं. यावेळी महिला पर्यटकांऐवजी त्यांच्या पतींना लक्ष्य केलं गेलं, जेणेकरून त्यांच्या मागण्या पूर्ण होऊ शकतील. या क्रूर कृत्याचा बदला घेण्यासाठी भारतीय सशस्त्र दलांनी ऑपरेशन सिंदूर या नावाने जोरदार मोहीम राबवली. या नावामागे केवळ लष्करी संकेत नसून दहशतवाद्यांना त्यांच्याच भाषेत उत्तर देण्याचा निर्धार होता. ज्या सिंदूरला त्यांनी लक्ष्य केलं त्याच सिंदूरच्या नावानं भारताने ही कारवाई केली. ही कारवाई अत्यंत थेट आणि अचूक ठिकाणी होती. पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी हल्ला केला तेव्हा महिलांना सोडून त्यांच्या पतींना मारलं होतं. महिलांच्या कपाळावरचं कुंकू पुसलं होतं. त्यांच्या डोळ्यादेखत त्यांच्या पतीवर गोळ्या झाडण्यात आल्या. त्यालाच प्रत्युत्तर देण्यासाठी या मिशनचं नाव मिशन सिंदूर असं ठेवण्यात आलं. भारताने पाकिस्तानवरती रात्री अचानक दीड ते दोनच्या दरम्यान जो Air Strike केला त्यामुळं पाकिस्तानला आता काय करू काय नाही असं झाले. या एअर स्ट्राईकमध्ये पाकिस्तानमधील दहशतवाद्यांची जी ठाणी आहे त्या ठाण्यांना टार्गेट करण्यात आले. भारतानं दोन हजार सोळामध्ये सर्जिकल स्ट्राईक आणि दोन हजार अठरामध्ये बालकोट Air Strike केला होता. भारतानं पाकिस्तानच्या भूमीवर केलेली ही तिसरी सर्वात मोठी कारवाई आहे. भारतानं अनेक धोरणात्मक निर्णय घेत पाकिस्तानची ऑलरेडी कोंडी केली होती, पण लष्करी कारवाई कधी होणार याचीच चर्चा सुरू होती. आज देशभरामध्ये दोनशे चव्वेचाळीस ठिकाणी मॉक ड्रिल सुद्धा आहे. पण हे मॉक ड्रिल करण्याआधी भारतानं Air Strike करून पहलगाम हल्ल्याचा बदला भारताने घेतलाय. या व्हिडिओविषयी तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आणि तुम्ही हा चॅनलवरती हा व्हिडिओ प्रथम बघत असाल तर आपला vedh dot com या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.